मंडळी नमस्कार. आज आपण करतोय तांदळाची खीर. तर त्यासाठी आपल्याला सुवासिक तांदूळ लागेल कुठलाही, मी बासमतीचा घेतला आहे. तर अशी खीर आपल्याला तयार करायची आहे. खूप टेस्टी आणि खूप सुंदर लागते ही खीर तांदूळ भिजवून. तर त्यासाठी एक नारळही लागणार आहे, दूध लागणार आहे एक ते दीड लिटर, म्हणजे मी दीड लिटर घेतलं आहे. आणि हा सपाट वाटी सुवासिक तांदूळ, मी बासमतीचा तांदूळ घेतला आहे सपाट वाटी, म्हणजे वजनाने दीडशे ग्राम साधारण. तर चला तो स्वच्छ धुवून भिजवून घेऊया आपण. साधारण वीस मिनिट भिजवून घेतला आहे आणि आपल्याला आता दहा ते पंधरा वेलची कुटून घ्यायची. एक नारळ फोडून त्याचे तुकडे करून पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला त्याचा रसही लागणार आहे, म्हणजे नारळाचं दूध. तर ते मी गाळून घेते वाटल्यानंतर आणि तयार आहे आपलं नारळाचा रस किंवा दूध. तर हे भिजलेले वीस मिनिट भिजलेले तांदूळ थोडं ताटामध्ये पसरून ठेवायचे, ते पण साधारण पंधरा ते वीस मिनिट पसरून ठेवायचे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचे. तर हे दीड लिटर दूध आटवून सव्वा लिटर साधारण झाले आणि त्यात केशर काड्या टाकून मी आटवून घेतले. हे वाटलेले तांदूळ आहेत आपले पातळसर पाणी टाकून, आणि ते एका हाताने धार लावायची आणि एका हाताने हलवत राहायचे, जेणेकरून गाठी झाल्या नाही पाहिजे. तर आपल्याला बारीक गॅसवर सतत हलवत राहायचे, गॅस कुठेही मोठा करायचा नाही आपल्याला. आणि हे दूध बघा लगेच घट्ट व्हायला सुरुवात होतं तांदळामुळं. तर एखाद मिनिट चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला ते. खाली चिकटण्याची शक्यता असते, तर सतत खाली पण आपल्याला थोडंसं हळूहळू खरडत राहायचं आहे आणि जाड बुडाचं पातेल लागतं आहे त्याला. तर आता मी साधारण दीड ते दोन मिनिट हलवल्यानंतर आता आपण त्यात घालणार आहे चवीप्रमाणे साखर. साखरही चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला. गॅस बारीकच आहे, चांगली एक दीड मिनिट तरी अशी हलवून घ्यायचे, कारण गॅस बारीक आहे. त्याच्यानंतर चांगली खिरीला आपल्या कलरही दिसायला लागला आहे केशरमुळे आणि घट्टही झाली. हे पहा उकळी आली चांगली. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे हे नारळाचं दूध काढले आपण रस नारळाचा, तोही आपल्याला हळूहळू करून ओतून हलवत राहायचे, म्हणजे आपल्याला गॅस बंद केल्यामुळे खीर फाटत नाही. एक मिनिट झाल्यानंतर गॅस पुन्हा चालू करायचा आहे आणि पुन्हा सतत हलवत राहायचे आपल्याला. ही खीर सतत हलवत राहायचं असतं, म्हणजे चिकटतही नाही आणि नारळाच्या दुधामुळे फुटतही नाही. हे पहा खूप मस्त घट्ट होत आली आपली खीर.
तर आता टाकायचे आपल्याला कुटलेली वेलची, साधारण पंधरा वेलची आहेत, बारीक कुटून घेतलेत मी आणि त्याही मस्त एकजीव होईपर्यंत कालवून घ्यायचे आपल्याला. पुन्हा आपल्याला एखाद मिनिट मिक्स करून घ्यायचे. हे पहा, त्याच्यानंतर आपण आपल्याला जसं पाहिजे तसं आपण खीर सजवू शकतो. काजू बदाम, मी काजू आणि बदाम टाकले तुपावर तळून आणि थोडंसं केशर. बरेच ठिकाणी याला फिरणीही म्हणतात, पण आमच्या इकडं तांदळाची खीरच म्हणतात. फार टेस्टी लागते ही खीर, अगदी अप्रतिम चवीची ही तांदळाची खीर लागते. तर काही माझ्याकडं सांगायचं राहून गेलं असलं तर कमेंट करून विचारू शकता. तर अशी ही आपली अप्रतिम चवीची खीर तयार आहे. तर एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.